पुढील कार्यक्रम प्रसारित करणारे आहे Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार.
सगळ्यात महत्वाचं, आरोग्यासाठी देवावर विश्वास ठेवा, कारण जरी औषधं ते करू शकली नाहीत, माणूस ते करू शकला नाही, परमेश्वर तुम्हाला आरोग्य देऊ शकतो. तो अजूनही चमत्काराचा परमेश्वर आहे. विश्वासाची एक भाषा असते. लोकांच्या मुखातून येताना तुम्हाला ती ऐकू येते, तुम्हाला भय ऐकू येतं, तुम्हाला काळजी, शंका, अविश्वास ऐकू येतो. विश्वासाची एक भाषा असते. इब्री अध्याय चार वचन चौदा म्हणतं, तर मग आकाशातून पार गेलेला देवाचा पुत्र येशू हा थोर प्रमुख याजक आपल्याला आहे आणि म्हणून आपण जो स्वीकार केला तो दृढ धरून राहू. म्हणून आपण जो स्वीकार केला तो दृढ धरून राहू. तुम्ही काय स्वीकारले ते तेच आहे जे तुम्ही तुमच्या मुखाने बोलता, तुम्ही जे शब्दाद्वारे जाहीर करता ते आहे. विश्वास म्हणजे असं नाही तुमच्या समस्या हाताळण्यासाठी देवाकडे जायचं आणि मग कुणासोबत तरी बसून ती समस्या कधीच कशी सॉल्व्ह होणार नाही याबद्दल बोलायचं. आता मी जरा बसते आणि तुम्हाला एक गोष्ट सांगते. कधी कधी ना मला बसायला लागतं हल्ली. ठीक आहे, तुम्ही तयार आहात का? मी आता <laughs> हो, एका मिनिटासाठी मी आईच होणार आहे आता इथे. मुलांनो, <laughs> तुम्हाला विश्वासाचं कार्य पाहायचं असेल तर तुम्हाला स्वनुकंपा संपूर्णपणे सोडून द्यावी लागेल. कारण आपण ज्या पद्धतीने बोलतो तसं बोलण्याची बरीच कारणं असतात. ज्या गोष्टींबद्दल आपण बोलत असतो, कारण आपल्याला वाटतं की कुणाला तरी आपल्याबद्दल वाईट वाटावं. आणि तुम्ही म्हणाल, पण जॉयस, आपल्या मित्रांकडून सांत्वन मिळत असेल तर त्यात गैर काय आहे? नाही, तसं करायची गरज असेल तर एकदाच करा, संपवून टाका, पुढे सरका. त्याला आयुष्यभराची कामगिरी बनवू नका. आमेन. तुमच्यापैकी किती जणांना कळतं की जर आपण प्रार्थना केली आणि विश्वासाने केली, आपण देवाची अपेक्षा करतो, विश्वास ठेवतो की तो कार्य करतोय, मग निदान एकदा तरी आपण त्या समस्येविषयी बोलतो. आपण अशा पद्धतीने बोलू जेणेकरून त्यात परमेश्वराचा सहभाग दिसून येईल आणि असं की तो त्याचं काहीतरी करेलच. आपण अशा पद्धतीने मुळीच बोलू नये की लोकांना आपल्याविषयी सहानुभूती वाटेल. आमेन. विश्वासाची एक भाषा असते. तू कार्य करतोयस असं मला विश्वास आहे देवा, तू कार्य करतोयस असं मला विश्वास आहे. मला विश्वास आहे की तू माझ्या मुलामध्ये कार्य करतोयस, तू कार्य करतोयस यावर मला विश्वास आहे. मी प्रार्थना केली, तू प्रार्थना ऐकल्यास, मला वचनांचा आधार आहे आणि मी हा विश्वास ठेवण्यास नकार देते की तू विश्वासू नाहीस. मी माझ्या विश्वासाचा अंत पाहीन नक्की.
आमेन. हो, आपण कंटाळतो. हो, आपण थकतो. हो, आपले दिवस कठीण असतात, म्हणूनच आपल्याला एकमेकांची गरज असते आणि आपल्याला अशा प्रकारे एकत्र यावं लागतं. आणि उत्तम संगीताची आपल्याला गरज असते, चर्चची गरज असते, मित्रांची गरज असते, कारण बऱ्याच गोष्टी आपल्यातून सगळं बाहेर खेचत असतात. आपल्याला उंचावण्यासाठी आपल्याला लोकांची गरज असते. विश्वासाचा आधार आपण काय पाहतो, काय वाटतं, काय अनुभवतो यावर नसतो. दुसरे करिंथ अध्याय पाच सात. आम्ही विश्वासाने चालतो, डोळ्यांनी दिसते त्याप्रमाणे चालत नाही. आम्ही विश्वासाने चालतो. आम्ही आमच्या जीवनाला शिस्त लावतो, आमच्या श्रद्धेप्रमाणे, विश्वासाप्रमाणे वागतो, परमेश्वराशी असलेल्या संबंधांचा, दैवी गोष्टींचा मान राखतो. विश्वासाने व पवित्र उत्सुक्यात चालतो, डोळ्यांना दिसेल त्याप्रमाणे चालत नाही. एक सांगू का, मला अब्राहमाची गोष्ट खरंच आवडते आणि मी रोमकरास चारकडे जाण्यात वेळ नाही घालवत, पण मला ही गोष्ट आवडते की त्याने आपल्या परिस्थितीकडे दुर्लक्ष केलं नाही, त्याने त्या पाहिल्या. आपल्या संतानासाठी अब्राहम देवावर विश्वास ठेवून होता. जरी शारीरिकरित्या एका बाळाला जन्म देणं त्याला आणि साराला शक्य नव्हतं, कारण ते दोघंही अतिशय वयस्कर होते, संतान होण्याचं त्यांचं वय कधीच निघून गेलं होतं. पण परमेश्वराने त्यांना वचन दिलं होतं. परमेश्वराने त्यांना वचन दिलं होतं. बायबल म्हणतं परमेश्वराच्या वचनाबाबत त्याने कुठल्याच शंकेने किंवा अविश्वासाने स्वतःला डळमळू दिलं नाही. कोणीच तुम्हाला असं वचन देऊ शकत नाही की शंका किंवा अविश्वास तुमच्यासमोर येणार नाही. म्हणूनच शब्दांचं सामर्थ्य इतकं महत्वाचं आहे की शंका आल्याबरोबर त्वरित तुम्ही असं म्हणायला हवं की मी यावर विश्वास ठेवणार नाही, परमेश्वर कार्य करतो यावर माझा विश्वास आहे. वाईट विचार रोखण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे काहीतरी सकारात्मक बोलणं. मला इच्छा आहे आपण लूक पाचची पहिली पाच वचनं पाहावी. ही काही शिष्यांची कथा आहे ज्यांच्याकडून मला भरपूर शिकता आलं आणि पहिल्या पहिल्या पाच वचनांवर माझे बरेच चांगले संदेशही आहेत. नंतर असे झाले की लोकसमुदाय त्याच्याजवळ गर्दी करून देववचन ऐकण्यासाठी एकत्र आला. तो गनेसरेत सरोवराच्या काठी उभा होता, गालीलचा सागर. तेव्हा त्याने दोन मच्छवे पाहिले आणि त्यातले तेव्हा त्याने दोन मचवे पाहिले आणि त्यातले कोळी खाली उतरून जाळं जाळं धूत होते आणि त्या मचव्यापैकी एक शिमोनाचा त्या मचव्यापैकी एक शिमोनाचा होता. त्यावर चढून तो काठांपासून थोडासा लोटावा म्हणून त्याला सांगितले आणि त्याने असं करण्यास एक कारण होतं. मी तपशिलात जाणार नाही, पण तसं तसं केल्याने आवाज सर्वत्र पसरणार होता. ते जर योग्य पाण्यावर पोहोचले तर पाण्याद्वारे आवाज लोकांपर्यंत पोहोचणार होता. त्यांच्याकडे आपल्यासारखे मायक्रोफोन्स नव्हते, पण त्यासाठी तो कधी कधी बाहेर जाऊन बोटीतून पाण्यातून प्रवचन देत असे.
मग त्याने बसून मचव्यातून समुदायास शिक्षण दिले. आपले बोलणे संपल्यावर त्याने शिमोनाला म्हटले की खोल खोल पाण्यात जाऊ द्या व मासे धरण्यासाठी आपली जाळी खाली सोड. शिमोनाने त्याला उत्तर दिले, गुरुजी, आम्ही सारी रात्र कष्ट केले, आम्ही संपूर्ण रात्र काम केलं, आम्ही थकलो, आमच्या जाळ्यात काहीच नाही. आता पुढच्या वचनाकडे जाण्याआधी पेत्र काय म्हणतोय? खोल पाण्यात जाळी टाक. प्रभू, याचा काही उपयोग होणार नाही. आम्ही संपूर्ण रात्र बाहेर होतो, मासे पकडले गेले नाहीत. जसा एखादा कोळी संपूर्ण रात्र मासे पकडायला गेला होता, ते सगळे थकले, त्यांना झोप लागली नव्हती, ते थकले होते, जाळं धुणं मोठं काम होतं. त्यांनी जर देवाचं आज्ञापालन केलं असतं तर त्यांचं जाळं पुन्हा पाण्यात जाणार होतं, त्यांचा पुन्हा गुंता झाला असता आणि त्यांच्या डोळ्यासमोर जास्त काम दिसत होतं, म्हणून ते म्हणाले याचा काही उपयोग होणार नाही, आम्ही दमलोय, आम्ही थकलोय, आम्ही हे सगळं केलंय. अर्थ लावायचा झाल्यास पेत्र काय म्हणू पाहत होता, मला नाही वाटत त्याचा काही उपयोग होईल, मला हे करावंसं वाटत नाही, पण तुमच्या शब्दामुळे मी माझं जाळं पुन्हा टाकीन. पण तुमच्या शब्दाखातर मी माझं जाळं पुन्हा टाकीन. त्याला ते करावंसं वाटत नव्हतं, उपयोगी वाटत नव्हतं, पण तरीही देवाने सांगितल्यामुळे त्याने त्यावर विश्वास ठेवला. आणि तुम्ही जर पुढे वाचाल तर पाहाल, त्यात म्हटलंय त्यांनी तसं केल्यावर त्यांनी मोठ्या संख्येने मासे पकडले, इतके की त्यांचं जाळं फाटू लागलं आणि त्यांना त्यांच्या जोडीदारांना इशारा करावा लागला जे दुसऱ्या नावेत होते, त्यांच्या मदतीसाठी येऊन ते पकडलेले मासे बाहेर काढण्यासाठी. तुम्हाला काय दिसतं, काय वाटतं किंवा जाणवतं यावर तुमचा देवावरचा विश्वास आधारित ठेवू नका. सहावा मुद्दा, आपल्याला बराच टप्पा पार पाडायचा आहे. देवनी मला आधीच सांगितलं तू काय करशील, मला माहितीये, तुला जमेल तितकं लांब तू जाशील आणि मग पुढचं सगळं वाचशील. तुम्ही याची फार काळजी घेणार नाही म्हणून मी पटकन नजर फिरवते की विश्वास हा सहनशीलतेसोबतच कार्य करतो. क्षमा करा. इब्री अध्याय सहा वचन अकरा आणि बारा. पण तुम्हा प्रत्येकासाठी आमची अशी इच्छा आहे मनापासून व प्रामाणिकपणे की तुम्ही नेहमीच तेच परिश्रम व सच्चेपणा दर्शवावा व तुमच्या आशेचा शेवटपर्यंत पूर्ण आत्मविश्वासाने आनंद लुटावा. पूर्ण. एक सांगू, विश्वासाची एक सुरुवात आहे. तुम्ही ते ठरवता तेव्हा ते इतकं वाईट नसतं, मी यासाठी देवावर विश्वास ठेवीन. हे अगदी छान असतं. हो, मी आशावादी आहे, याचं उत्तर आहे, मी देवावर विश्वास ठेवते. पण मग दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या, पहिल्या वर्षी, दुसऱ्या, तिसऱ्या, दहा वर्षांनी, बारा वर्षांनी, पंधरा वर्षांनी तुम्हाला फारसं काहीही दिसत नाही. बघा, तुम्ही इथे सुरुवात केली होती देवावर विश्वास ठेवून.
यातून लवकर पार जा आणि शेवटी त्याच्या पूर्णतेपर्यंत येऊन पोहोचा. वा, आपलं आयुष्य काय अद्भुत होतं. पण प्रारंभ आणि शेवट असं कधीच नसतं, मध्य हा असतोच असतो. आणि तुमच्यापैकी कित्येक जण कशाच्या तरी मध्ये आहेत आणि तुम्हाला त्यात मजा येत नाहीये. तुम्ही संयम बाळगायला हवा. संयम म्हणजे वाट पाहणं नव्हे. आपण सगळेच जण थांबतो. वाट पाहत असताना आपण कसे वागतो म्हणजे संयम. थांबलेले असताना आपण कसे वागतो म्हणजे संयम. तुम्ही अपेक्षा करत वाट बघू शकता. तुम्ही चांगला संवाद साधत वाट बघू शकता. कुणासाठी तरी आशीर्वाद बनत तुम्ही वाट बघू शकता. असं करणं चांगली गोष्ट आहे. आपण तिथे लवकरच पोहोचू. किंवा किंवा मग आपण म्हणू शकतो की मी हे सोडून देणार आहे, मला हे आणखी करताच येणार नाही, मी हार मानली, याचा काही उपयोगच नाहीये. आणि मग तुम्ही मागे फिरून पुन्हा नव्याने सुरुवात करता. ठीक आहे देवा, मी विश्वासाने प्रार्थना करते, मला विश्वास आहे तू हे करशील. दोन महिने झाल्यानंतर मला हे सहन होत नाही, कुणास ठाऊक याला इतका वेळ का लागतोय, मी हार मानते, मी सोडून दिलेलं आहे. मग पुन्हा मागे फिरून पुन्हा नव्याने सुरुवात. चला, कोणी माझं ऐकतंय का इथे आज? त्या तिथल्या लोकांचं काय, मागे बसलेले तुम्ही मला सगळे दिसताय बरं का, त्या तिथे बसलेले तुम्ही वरचे मला दिसताय, तिकडचे पलीकडचे भिंतीला खेटून बसलेले. मी काय बोलते ते ऐकू येतंय का तुम्हाला सांगा? माझं लक्ष असतं चौफेर सगळीकडे. खाली बसलेल्या लोकांकडे बघायची सवय मला आहे, पण तुम्ही तिथे आहात हे मला माहिती आहे. आमेन. तुम्ही तिथे आहात हे मला माहिती आहे. आणि बघा, उत्तम बातमी अशी आहे, तुम्ही तिथे आहात हे जरी मला माहित असलं, देवाला माहिती आहे तुम्ही तिथे आहात. हो, हे फारच उत्तम आहे. परमेश्वरासाठी घराची धाव. धन्यवाद. संयम. इब्री अध्याय सहा वचन पंधरा. त्याने दीर्घकाळ धीराने सहन केले, अनुभवले व प्राप्त केले जे इसहाकच्या इसहाकच्या जन्माद्वारे येणार होते. त्याचे त्याचे वचन परमेश्वराने त्याला दिलेले. परमेश्वराने अब्राहमाने वीस वर्ष वीस वर्ष वाट पाहिली. योसेफाची काही चूक नसतानाही तो तेरा वर्ष तेरा वर्ष तुरुंगात होता. तुमचं एखादं स्वप्न असतं तेव्हा छान असतं. योसेफाचंही स्वप्न होतं, तो उत्साहाने भरलेला होता, आपल्या भावांना काही बोलला होता, थोडासा गर्व त्याच्यात आला होता. हे हे तुला मला नमन करावं लागेल. वडिलांकडे गेला, वडिलांकडे गेला, म्हणाला तुम्हालाही मला नमन करावं लागेल. <laughs> त्याला एखाद्या मागच्या दिशेच्या यात्रेची गरज होती नक्कीच. बघा, तुमच्यापैकी काही तुमच्या आयुष्यात वाळवंटात आहेत आणि तुम्हाला माहीत असो की नाही, पण परमेश्वराने तुम्हाला जे वचन दिले त्याच्या तयारीच्या आधी तो तुमच्यातनं आवश्यक तो कचरा बाहेर काढून टाकतोय. चला आता, तुम्ही कुठे आहात त्याबद्दल तिरस्कार करण्यात काही उपयोग नाही. त्यापेक्षा तुम्ही जिथे जात असाल त्या वाटेचा आनंद लुटायला शिका. मी म्हटलं, तुम्ही जात असाल त्या वाटेचा आनंद लुटायला तुम्ही शिकायलाच हवं. ठीक आहे. नंबर सात, विश्वास कार्य करतं आणि त्याला प्रेम चालना देत असतं. ही एक दहा भागांची शृंखला आहे. आपली प्रेमातली वाटचाल कशी असते, आपण प्रेमाचा किती अभ्यास केलेला आहे, प्रेमाविषयीची वचनं आपल्याला किती माहिती आहेत, आपण लोकांना कसं वागवतो, तुम्ही लोकांवर किती चिडलेले आहात. हम्म हम्म मला ऐकू येतंय. <laughs> गलतीकरांस अध्याय पाच वचन सहा, कृपा करून आपण हे स्क्रीनवर लावूया. ख्रिस्त येशूमध्ये सुनता काही कामाची नाही व बेसुनताही नाही, तर प्रीतीच्याद्वारे कार्य करणारा जो विश्वास तो कामाचा आहे, जो कार्यरत आणि चैतन्यपूर्ण आहे. आता इथे काय होतंय ते सांगू द्या मला. सुनता आणि बेसुनतेबद्दल पौल अस्वस्थ होता, जे गलतीकर नेहमी बोलत असत की मी तुझ्यापेक्षा बरं आहे, माझी सुनता झाली, तुझी नाही झाली, तुझी सुनता व्हायला हवी, माझी सुनता झाली, तुझी नाही झाली. मला वाटतं पौल म्हणत होता, छोट्या छोट्या धार्मिक नियम आणि कायद्यांमध्ये गुंतणं सोडून द्या व एकमेकांवर प्रीती करण्यात व्यस्त राहा. चला आता, ही फार विचित्र गोष्ट आहे की विविध पंथ कसे एकमेकांशी भांडतात आणि एकमेकांना गप्प बसवतात, कारण आपण सगळे एकाच गोष्टीवर विश्वास ठेवत नाही. पण मग बरोबर कोण? आपल्यापैकी एक शंभर टक्के बरोबर आहे असं नाही. मी नाही, तुम्ही नाही, अजून दुसरं कुणी नाही. आपण जिथे आहोत तिथे आपण आपल्याला जमेल तितकं चांगलं करू आणि कुठल्याही गोष्टीपेक्षा आपल्या आयुष्यातलं फळ हे महत्वाचं नाहीये का? सांगा मला. पौल म्हणतो एकमेकांवर प्रीती करण्यात व्यस्त राहा, कारण विश्वास कार्य करतो पण प्रीती उत्साह भरते. तिथे जाण्यासाठी माझ्याकडे वेळ नाही, पण मार्क अकरावा अध्याय, परमेश्वरावर विश्वास ठेवा, सतत प्रार्थना करा, प्रार्थना करताना विश्वास ठेवा आणि जर कुणाविषयी तुमच्या मनी काही असेल तर ते सोडून द्या, टाकून द्या, जाऊ द्या. <laughs> हे विश्वासाबद्दल बोलतंय. आता आपल्याला विश्वासाचा एक नियम सापडला आणि तो असा की तुम्हाला जर वाटतं की तुमच्या विश्वासाने कार्य करावं तर कुणावरही चिडू नका. विश्वास प्रीतीने कार्य करतो. प्रीतीत वाटचाल करण्यासाठी तुम्ही पवित्र आत्म्यासोबत कार्य करायला हवं. ही सोपी गोष्ट नाही की रोज सकाळी उठून स्वतःला आपल्या मनापासून दूर ठेवून तीव्रपणे विचार करायचा, आज मी कुणासाठी आशीर्वादित ठरू. विशेषतः तुमचा विश्वास जेव्हा परमेश्वराच्या त्या एका वचनावर असतो, तुम्हाला मदतीची काहीतरी घडून येण्याची गरज असते. तुम्ही वाट पाहताय, वाट पाहताय, वाट पाहताय, वाट पाहताय, संयम बाळगू पाहताय, वाट पाहताय, थकलाय आणि आता ही बाई जी प्रचारक आहे तुम्हाला तुमचं तोंड बंद ठेवायला सांगते, तुमच्याबद्दल वाईटही वाटत नाही, तिला सकारात्मक राहा. मला याचं कंटाळा आलाय, त्याचं कंटाळा आला. आता मी म्हणते की वाट पाहत असताना स्वतःबद्दल विसरा, बाहेर जा, प्रीती करा. तुम्ही मनात म्हणता मी आज इथे का आले कळत नाही मला. शेवटी तुम्हाला तुमचा विश्वास कार्य करताना दिसतो. नंबर आठ, विश्वास नेहमी स्थिर असतो. इब्री अध्याय चार, जे परमेश्वरावर विश्वास ठेवतात ते त्याच्या विश्रामस्थळी प्रवेश करतात. म्हणूनच मी हे सरळ माझ्यासाठी म्हणते, तुमच्यासाठी आणि इतर कुणासाठी. जर मी म्हणते की मी विश्वासात आहे पण मी चिडले, तर मी म्हणायला हवं, एक सांगू, माझ्या विश्वासात थोडी कमतरता आहे, कारण मी जर खरोखर विश्वासात असेन तर मी आतून स्थिर असते. ती स्थिरता जी जाणते की सगळं काही देवाच्या ताब्यात आहे आणि तो त्यावर कार्य करत आहे. विश्वास मोकळा करण्याची गरज आहे. ही ताकद तुमच्या आत्म्यात आहे आणि ती मोकळी करण्याची गरज आहे. या शिकवणीच्या सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलं होतं, माझ्या आयुष्यात अशी वेळ होती ज्यात मी माझ्या पापांच्या क्षमेसाठी आणि मेल्यावर स्वर्गात जाण्यासाठी विश्वास मोकळा करत होते. दुसऱ्या कुठल्याही गोष्टीसाठी मी विश्वास मुक्त करत नव्हते. छळ झालेल्या भूतकाळासाठी नव्हते मुक्त करत, किंवा मी देवासाठी काही करण्यासाठी माझा विश्वास मुक्त करत नव्हते. देवाने माझा वापर करण्यासाठी मी माझा विश्वास मुक्त करत नव्हते. माझ्या आर्थिक बाबींसाठी मी विश्वास मुक्त करत नव्हते. आमचं जेमतेम भागत होतं तेव्हा. आणि जरी डेव आणि मी लग्न झाल्यापासून नियमितपणे दशांश देतो, कारण तो ज्या चर्चमध्ये वाढला तिथे त्याला ते शिकवण्यात आलंय, पण एक सांगू, तुम्ही दशांश देतच राहू शकता आणि माझा विश्वास आहे तुम्हाला त्याचे परिणाम दिसतील. आमच्यावर अशी परिस्थिती कधीच आली नाही की आमचं बिल थकलं. पण एक सांगू का, तुम्ही जर परमेश्वराच्या इच्छेनुसारच्या क्षेत्रात राहू इच्छिता, तुम्ही दान देऊन तुमचा विश्वास मुक्त करावा. विश्वासाचे परिणाम नेहमीच दिसतात. नंबर दहा, त्याचे परिणाम नेहमीच दिसतात. तुम्ही तुमचा विश्वास जर सोडला नाही, तुम्ही जर तुमचा विश्वास धरून ठेवला तर परिणाम हे दिसतीलच दिसतील. त्याला किती वेळ लागेल सांगू शकत नाही, पण परिणाम हे दिसतीलच. लूक अध्याय सात वचन पन्नास मध्ये बायबल म्हणतं, तुझ्या विश्वासाने तुला वाचवलंय. काल एकशे आठ लोकांचं विश्वासाने तारण झाल्याचं आपण पाहिलं.
विचार करा यावर. नरकाच्या वाटेवर असताना ते इथे आले, कारण त्यांनी ठरवलं होतं त्यांच्याकडे असलेला विश्वास त्यांनी जगावर किंवा स्वतःवर न ठेवता परमेश्वरावर ठेवला. त्यांच्या स्वतःच्या जीवनशैलीपासून त्यांनी पश्चाताप करायचं ठरवलं, नव्या दिशेला जायचं, तिथून ते स्वर्गाच्या वाटेवर निघाले. हा विश्वासाचा एक उत्तम परिणाम आहे. लूक अध्याय सतरा एकोणीस मध्ये बायबल म्हणतं, तुझ्या विश्वासाने तुला बरं केलं आहे. ओ, या सगळ्यावर वेळ घालवता आला असता तर बरं झालं असतं. पण एक सांगू का, तुम्ही औषध घ्या, भले तुम्ही डॉक्टरकडे जा, पण तुमच्या आयुष्यात आरोग्य आणण्यासाठी देवावरच विश्वास ठेवा. त्याच्याशिवाय दुसरं कोणीही काही करू शकत नाही. मला नाही वाटत असं कुठलंच औषध किंवा डॉक्टर आहे जे आपली मदत करू शकतील जर त्या कार्यासाठी आपण देवावर विश्वास ठेवला नाही. कारण येशू हा आपला आरोग्यकर्ता आहे आणि आपलं आरोग्य देवाकडून येतं. परमेश्वराशिवाय आरोग्य नाही. आणि जर आजकालच्या वैद्यकीय लोकांकडे ज्ञान असेल, ते त्यांना परमेश्वराकडनंच मिळालंय, त्यानेच ते दिलंय, हे बरं झालं, नाहीतर आपण सगळे मेलो असतो. कुठल्या डॉक्टरकडे जावं याबद्दल प्रार्थना केल्याशिवाय मी नाही जात. देवाने त्या औषधावर आशीर्वाद देण्यासाठी प्रार्थना केल्याशिवाय ते औषध आणू नका, त्याला अभिषिक्त करा. त्याहून महत्वाचं म्हणजे आरोग्यासाठी देवावर विश्वास ठेवा. जरी ते औषध बरं करू शकत नसेल, माणूस काही करू शकत नसेल, परमेश्वर तुम्हाला आरोग्य देऊ शकतो. तो अजूनही चमत्कार करणारा देव आहे. नंबर अकरा, शत्रूच्या घातक हल्ल्यापासून विश्वास आपलं रक्षण करतो. हो, एफेसकरांस सहा म्हणतं, विश्वासाची ढाल घे. त्यात असं नाही म्हटलं ती आपल्यासोबत खेचत फिरव. <laughs> बघा, तुमच्यावर एखादा घातक हल्ला होताच तुम्ही सर्वप्रथम हेच म्हणायला हवं, माझा देवावर विश्वास आहे, माझा देवावर विश्वास आहे, माझा देवावर विश्वास आहे, मी माझा विश्वास मुक्त करते, माझा देवावर विश्वास आहे. नंबर तेरा, बारा. ओहो, तुम्ही मला पकडलं. ठीक आहे, नंबर बारा, आपण विश्वासानेच देवाचा आशीर्वाद ग्रहण करतो. विश्वासानेच आपल्याला देवासोबत योग्य करण्यात आलंय, विश्वासाने न्याय करण्यात आलाय आपला, विश्वासाने शुद्ध करण्यात आलंय, विश्वासाने परत आपल्याला विकत घेण्यात आलंय, विश्वासाने आपली क्षमा करण्यात आलेली आहे. तुम्हाला खरोखर जर समजून घ्यायचं असेल विश्वासाने काय होऊ शकतं, तर इब्री अकरावा अध्याय वाचा, ज्यात विश्वासाबद्दल सांगितलंय की नोआने नौका बांधली, विश्वासाने साराला मूल झालं, विश्वासाने रहाब कसबीडीने देवाचं आज्ञापालन केलं आणि हेरांचा बचाव केला, जरी त्यामुळे तिच्या जीवाला धोका होता. आपण विश्वासाने गोष्टी करतो आणि त्याचं प्रतिफळ नेहमीच मिळतं. नंबर तेरा, विश्वासाचा वापर केल्यावर तो नेहमीच वाढतो आणि तुम्हाला सध्या वाटत असेल की तुमच्याकडे सध्या थोडासाच विश्वास आहे. अरे बापरे, मी सुरुवात केली तेव्हा माझा विश्वास एवढाच होता की देवा मला नरकात जायचं नाही, बस इतकंच. माझ्या पापांची क्षमा कर आणि मला स्वर्गात जायला मदत कर, बस इतकंच. मी अशा अवस्थेत होते. पण खरं सांगू तुम्हाला, माझं आयुष्य तेव्हापासून आत्तापर्यंत कसं बदललं हे मी तुम्हाला सांगूच शकत नाही. पण एकूण एक गोष्ट मला देवाचं वचन जाणून घेण्यासाठी आणि त्या बाबतीत विश्वासमुक्त करण्यासाठी, खंबीरपणे उभं राहण्यासाठी, सहनशील होण्यासाठी, टिकून राहण्यासाठी, इतरांबरोबर चांगलं वागण्यासाठी, प्रतिफळासाठी देवावर विश्वास ठेवण्यासाठी, आणि तेव्हापासून आजवर मी फार दूरवर आले आहो. तुम्ही विचाराल हे तुम्ही किती वर्ष करताय? अ, साधारण सदतीस वर्ष. अरे बापरे, शेवटी गेल्या आठवड्यात माझं तारण झालं. नाही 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 नाही, तसं नका करू. म्हणा देवाचे आभार मी वाटेवर आहे. देवाचे आभार मी वाटेवर आहे. नंबर चौदा, कधी कधी विश्वासाला लढा द्यावा लागतो. तिमथी पहिले पत्र अध्याय सहा बारा, विश्वासासंबंधीचे जे सुयुद्ध ते कर. पहिले पेत्र अध्याय पाच, सैतानाविरुद्ध दृढ उभा राहा, त्याचा खंबीरपणे विरोध कर. बघा याचा अर्थ काय? विश्वासाला लढा द्यायला हवा. कधी कधी सैतानाचा पाठलाग करायला तुम्हाला विश्वासाचा वापर करावा लागतो. शत्रूकडे जितके सामर्थ्य आहे त्यापेक्षा अधिक सामर्थ्य व अधिकार तुमच्याकडे आहे. लूक अध्याय दहा एकोणीस बघा, ओरडण्याआधी ऐका. लूक अध्याय दहा एकोणीस, पहा मी तुम्हाला शत्रूच्या सर्व शक्तीवरचा अधिकार दिला आहे. सर्व शक्तीवरचा. सैतानाकडे केवळ सामर्थ्य आहे, तुमच्याकडे सामर्थ्य आणि अधिकार आहे, आणि त्याच्याकडचा अधिकार तोच आहे जो तुम्ही त्याला देता. आमेन. ती एक दुसरी चार भागांची शृंखला आहे. आता नंबर पंधरा. हा हा हा. विश्वास ही एकमेव गोष्ट आहे ज्याने भयावर मात करता येते. आणि आजच्या जगात भय अतिशय प्रचलित आहे. बायबल म्हणतं शेवटच्या दिवसात भयाने मनुष्य मूर्छित होतील. तुम्ही अशा काही ख्रिस्ती लोकांकडूनही ऐकता जे देवाच्या राज्यात दीर्घकाळ दीर्घकाळ आहेत आणि ते आजकालच्या जगाच्या परिस्थितीला कसे घाबरले आहेत. पण मी नाही घाबरत.
काय होईल मला नाही माहीत, मला माहीत नाही मला सगळं आरामदायी मिळेल की नाही, पण मी जर कुठल्या गोष्टीला घाबरीन तर त्या लोकांसाठी जे हरवले आहेत. म्हणूनच सुवार्ता सांगण्यासाठी मी जमेल तितके प्रयत्न करू पाहत असते, कारण मला माहिती आहे मला माझ्या वाटेचं कार्य करायचंय आणि मी जमिनीत जमिनीत डोकं खुपसून अशी वागणार नाही जणू काहीच वाईट घडत नाहीये, पण त्याला घाबरण्यास मी नकार देते. कारण का माहितीये? कारण जर देवाने तुम्हाला निवडलंय या दिवशी या तासाला जर मी जिवंत आहे तर त्यासाठी लागणारं आपल्याकडे आहे. आमेन.
पाहत राहण्याची खात्री बाळगा, शेवटचं बोलण्यास जॉयस लवकरच परत येत आहे.
बायबल म्हणतं की परमेश्वराने आपल्या प्रत्येकाला आपल्या वाटेचा विश्वास दिलेला आहे. एक सांगू, आपण विश्वासाचा जितका वापर करू तितका अधिक तो वाढेल आणि आपल्या मदतीसाठी त्याची कृपा आपल्याकडे आहे. आपण जेव्हा विश्वासाने बाहेर पडतो, त्याची कृपा, त्याचं सामर्थ्य, त्याची क्षमता आपल्या आयुष्याच्या प्रत्येक क्षेत्रात आपली मदत करायला येते. मला वाटतं की आपण कृपेविषयी जमेल तितकं शिकण्याची गरज आहे, कारण कृपा ही प्रख्यात आणि अद्भुत अशी आहे. कृपा म्हणजे परमेश्वराचं सामर्थ्य जे आपल्याला मोफत मिळतं. आपल्या आयुष्यात आपल्या वाटेचं कार्य कुठल्याही संघर्षाशिवाय आणि तणावाशिवाय करण्यास ती मदत करत असते. कृपा कृपा आपलं तारण करते, कृपा आपली क्षमा करते, कृपा दया करते, कृपा अतिशय अद्भुत अशी आहे आणि म्हणूनच देवाची स्तुती असो.
Joyce Meyer Ministries करता तुम्ही खूप मौल्यवान आहात. आम्हाला तुमचं कौतुक आहे आणि जगभरामध्ये हे सेवा कार्य शक्य करण्याकरता आम्ही आमच्या मित्रांचे आणि पार्टनर्सचे आभारी आहोत. आम्ही एकत्रितपणे भुकेल्यांना खाऊ घालतो, गरिबांना वस्त्र देतो आणि राष्ट्रांना सुवार्ता सांगतो. तुमच्या प्रार्थनेच्या विनंतीकरता आमच्याविषयी आणखी माहिती मिळवा, जॉयसच्या कॉन्फरन्सच्या तारखा पहा आणि ख्रिस्ताची प्रीती जगभरामध्ये पसरवण्याकरता आमचे सहभागी व्हा.
याचा सर्व खर्च Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार करत आहेत.